नमस्कार, मी चेतन नाईक, स्थानिक दिवा कोळीवाडा अ, येथे राहणार आहे. सन्मान्य लोकप्रिय खासदार राजनजी विचारे साहेब यांच्या माध्यमाने व प्रयत्नाने आपल्या दिवा कोळीवाडा म्हणजे ज्या नवी मुंबईच्या मुख्य प्रवेशद्वार येथे आगरी कोळी संस्कृती जपण्यासाठी त्यांनी एक आगरी कोळीचं स्टॅच्यू इथं उभारलेलं आहे. त्यांच्या अ, निधीमधून दोन हजार चोवीसमध्ये सगळ्यात मोठी म्हणजे लोकशाहीची आज निवडणूक लागलेली आहे. सर्व युवकांना व सर्व नागरिकांना विनंती आहे की गेल्या दोन अडीच वर्षात तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात पाहिलं एक अ, विचित्र दळबद्री म्हणजे विचित्र राजकारण संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. ज्या ठाकरे साहेबांनी संपूर्ण महाराष्ट्राला हिंदुत्वाचा वारसा दिला, हिंदुत्व शिकवलं, त्यांनी अनेक मोठे मोठे प्रकल्प, मोठ्या विजनरी कामं आज महाराष्ट्रात केली. अशाच बाळ ठाकरे परिवाराला संपवण्याचे काही पक्ष काम करत होते व अशा पद्धतीने त्यांनी दोन जे वेगवेगळे गट पाडून इथं जी संस्कृती आहे ती कुठेतरी मोडीत काढून महाराष्ट्राला कुठेतरी क कमकुवत करण्याचा प्र प्रयत्न त्यांच्या माध्यमातून चालू आहे. पण सर्व नागरिकांना विनंती आहे की जे सच्च आहे, निष्ठा ही कधी लपत नसते व कधी कोणाच्या सांगण्यावर चालत नसते. त्यामुळे सर्व नागरिकांनी सत्तेच्या व निष्ठेच्या मागं राहून लोकप्रिय खासदार राजनजी विचारे साहेब यांच्या मच मशालीसमोरचं बटन दाबून त्यांना भरघोस मतांनी निवडून द्यावे ही सर्व न- युवकांना व नागरिकांना विनंती आहे.